बघा कसं आहे, जुलै महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार केलाय मुख्यमंत्री, महसूल मंत्री आणि कोकण आयुक्त लाचलुचपत ठिकाणी अजून काही कारवाई होताना दिसली नाही, म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेतलोय आणि आपल्या पत्रकारां बांधवांच्या माध्यमातून प्रसार माध्यमाच्या वतीने मी महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो आणि त्यांच्या निदर्शनात आणतो. नेहमी देवेंद्र फडणवीस जे म्हणतात आमचा महायुती सरकार ही पारदर्शकता सरकार आहे, तर फडणवीस साहेब या जनतेचा पैसा आहे, हे भ्रष्ट अधिकारी असे त्याचा मानधन किती आहे, आज त्यांची चौकशी झाली पाहिजे. एस आय टी मार्फत आम्ही मागणी केलेली आहे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. एवढ्या प्रॉपर्ट्या, एवढं सगळं मा-, माया कसं काय गोळा करायला लागले? मिसेस, त्यांची पत्नी, वडील, भाऊ, भावाचा कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे आणि तिथे धरण येणार आहे म्हणून यांना माहिती होतं म्हणून अगोदरच घेऊन ठेवलेल्या कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे वडिलांच्या नावाने, आणि जी मुलगी शिक्षण घेते तिच्या नावाने सुद्धा प्रॉपर्टी घेतलाय. तर आमची राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची एकच मागणी आहे, सर मुख्यमंत्री महोदय ह्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून याच्यावर विभागीय चौकशी करावे आणि एस आय टी मार्फत यांची पूर्ण तपास चौकशी झाली पाहिजे. हे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची मागणी आहे. उपजिल्हाधिकारी, तहसीलदार या पदावर असताना त्यांनी हे सगळं प्रॉपर्टी आणि बेन बेनामी मालमत्ता, बेहिशोबी मालमत्ता जे केलेली आहे याची चौकशी झाली पाहिजे. आपण या पदावर आहेत म्हणून त्या पदावर तुम्हाला पैसे कमवण्यासाठी बसवलेलं नाही, तर लोकांचं, जनतेचं काम करण्यासाठी बसवलेलं आहे. आज रजिस्ट्रेशन दस्त नोंदणीला गेले, एक सामान्य नागरिक जर गेला त्याच्यात जर एक हजार जरी कमी असलं तर मला सांगा ते नोंदणी होते का? मग हे पैसे कोणाचे आहेत? जनतेचा पैसा आहे, याची चौकशी झाली पाहिजे. जिल्ह्यात पण झालाय, जळगाव जिल्ह्यात पण झालाय, आता सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत, लवकरच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण जाणार आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये जे कॉरिडॉरचा विषय झालाय रायगड जिल्ह्यामध्ये झालाय. बोललो ना मी, माझं जे लिगल टीम आहे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचा, ते त्यांचं काम करणार आणि आम्ही उपोषण आंदोलन जे लोकशाही मार्गाने आहे ते आम्ही करणार. विषय असा असतो ना, काही जे साधे शेतकरी आहेत आणि एवढ्या मोठ्या बलाढ्य अधिकाऱ्याच्या समोर जायला पण खूप मोठे लागतं, म्हणून तर ते आमच्याकडे आले. आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटना कुठलाही विषय असेल जनतेचा त्याच्यासाठी काही विचार करत नाही, आम्ही उतरतो आणि माझ्या मागे सगळे पत्रकार बांधव, तुमचं ताकद आहे, जनतेची ताकद आहे, म्हणून ते लोक जरा मागून आम्हाला माहिती द्यायला लागलेत आणि आम्ही त्या पद्धतीने ह्या अधिकाऱ्याला घरी बसवण्यासाठी पूर्ण ताकद लावतोय राष्ट्रीय स्वाभिमान. तुम्ही तुमचं पेमेंट किती आहे? तुम्ही एकदा बिझनेसमॅन आहात, मला सांगा ना, बिझनेसमॅन आहेत का? पैसा कुठून आला याची चौकशी झाली पाहिजे ना. प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट कोण करतोय? एक बिल्डर आहे, प्रॉपर्टीवाला आहे. आता त्या ठाण्यामधला कुठला तरी लखानी बिल्डरचा यांनी प्रॉपर्टी घेतलेली, त्याची चौकशी करा ना, किती पैसे यांनी ब्लॅक दिलेली आहे.
मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला हे निदर्शनास आणून देतो. त्यांचं काम आहे यासाठी चौकशी लावून या अधिकाऱ्याला तात्काळ याला घरी बसवावं, कारण हा पदावर असला तर चौकशी होणार नाही. पारदर्शक सरकारचं काम आहे महायुतीचं, त्याचं पूर्ण चौकशी काढून त्याची सगळी डिटेल काढावं. आणि तुम्ही एक जबाबदार अधिकारी असताना तिराईत मोबाईल नंबरवर तुम्ही जे संभाषण करता त्याचा सीडीआर काढून त्याची डिटेल काढा ना. कोणाकोणाशी आणि घेवाण देवाणचं बोलणं झालं, काय झालं, सगळं ऑटोमॅटिक समोर येईल.